नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील आपल्या तमाम शेतकरी बांधवांना जय महाराष्ट्र. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज आपल्या डेअरी फार्ममध्ये मध्ये आजची टॉपच्या तीन गाभण कालवडींचे मित्रांनो आज आपले येवल्यातील शेतकरी आपण संपूर्ण कालवडी अगोदर दाखवू मित्रांनो आपल्या शेतकरी मित्रांना आणि मगच आपल्या शेतकरी मित्राचा परिचय घेऊया. तत्पूर्वी कारवडी पहा, संपूर्ण कालवडी तीन तीन साडेतीन तीन महिन्याच्या चार महिन्यापर्यंतच्या गाभण आज आपल्या शेतकरी मित्रांनी या टॉपच्या तीन वाघिणी आमच्याकडून खरेदी करून चालवल्या आहेत. तर तिन्ही कालवडी कशा आहेत व कुठं दिलेल्या आहेत ही संपूर्ण माहिती आज आपण आपल्या शेतकरी मित्रांकडून जाणून घेऊया. संपूर्ण कारवडी पाहिल्या मित्रांनो, सगळ्या कारवडी तीन चार तीन चार महिन्याच्या तपासून अशा तीन वाघिणी आज आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून खरेदी करून चालवल्या आहेत. अशा टॉपच्या प्युअर एच एफ टॉप ब्रेडच्या प्युअर ए बी एसमधल्या असलेल्या या टॉपच्या तीन वाघिणी आज आपले येवल्यातील शेतकरी. साहेब नमस्कार, तुमचा एकदा संपूर्ण परिचय सांगा आपल्या शेतकरी मित्रांना.
नमस्कार. बंडूभाऊ दुगड, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
बंडूभाऊ दुगट.
दुगड,
हां, दुगट साहेब कुठून आले?
अं, देशमाने गावातून, येवला तालुका.
येवला तालुका देशमाने गाव. बरं, तुमचं नाव काय संपूर्ण?
बंडूभाऊ रामदास दुगड.
दुगट. बरं, किती कालवडी खरेदी केल्या आज आमच्या गोट्यात?
तीन केले, तीन.
तीन कालवडी. बरं, ह्या ज्या तीन कालवडी खरेदी केल्या तुम्ही, या संपूर्ण तिन्ही कालवडी कशा आहेत, म्हणजे गाभण आहेत, खाली आहेत, आपल्या शेतकरी मित्रांना माहिती द्या.
अं, तिन्ही बी कारोडी चेक करून घेतल्या गावाने, चार चार महिन्याच्या.
चार चार साडेतीन साडेतीन चार चार महिन्याच्या तपासून.
हा, गावाने तपास.
बरं, चेक वगैरे केल्या?
हो, केले.
किती किती महिन्याचं सांगितलं डॉक्टरांनी?
साडेतीन, चार चार.
साडेतीन चार. बरं, या संपूर्ण कालवडी तिन्ही चेक केल्या. कारवडी चेक केल्याच्या नंतर त्यांना काही इंजेक्शन वगैरे दिले?
हो, इंजेक्शन दिले डॉक्टरांनी. हो, गर्भाचे.
गर्भाचे इंजेक्शन. साहेब कोणतं, जाधव साहेब इंजेक्शन कोणतं दिलं?
डोराप्रोजन.
डोराप्रोजन. बरं, कालवडी तीन खरेदी केल्या, येवल्यातून शेतकरी आले. तसेच त्यांचे हे कोण आहे तुमचे?
वडील.
वडील आहेत. अण्णा तुमचं नाव सांगा.
रामदास पुंदव दुगड.
रामदास दुगट साहेब.
हो.
बरं अण्णा, कालवडी कशा वाटल्या आजच्या?
काळोडी चांगलं आहे.
चांगल्या आहेत, क्वालिटीला
हो, क्वालिटीला बी आहे.
मस्त आहेत. हो, दोन दोन दाती चेक करून तुम्ही घेतलेले आहेत.
दाताला दुशे दुशे दोन दोन दात घेतले.
तसेच मित्रांनो त्यांचे सहकारी, तुमचं नाव सांगा मामा.
अशोक अर्जुन खैरनार देशमाने.
हां, अशोक मामा.
हा,
बरं अशोक मामा, कालवडी कशा वाटल्या आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
कारवडी चांगल्या क्वालिटीच्या घेतल्या आणि चांगल्याच भावाने दिल्या बा.
संपूर्ण कालवडी चांगल्या आहेत. हो, आपण तर आपल्या शेतकरी मित्रांना सांगूच रेट काय झाला. जाधव साहेब तुमचा परिचय सांगा.
माझं नाव जाधव बाळकृष्ण, राहणार शिरेगाव, तालुका नेवासा.
हो, बरं, कशा कारवडी वाटल्या आजच्या?
कारवडी एकदम मस्त आहे, क्वालिटीला एकदम उत्कृष्ट आहे आणि दोन दोन दाती आहेत.
क्वालिटीला उत्कृष्ट, टॉप रेटच्या आहेत. हो, आणि किती किती महिन्याच्या?
हो, टॉप ब्रीडच्या. तीन तीन साडेतीन साडेतीन महिन्याच्या तपासून आहे. तीन.
साडेतीन चार साडेतीन चार महिन्याच्या तपासून. बरं डोकर साहेब, आपल्या महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधव तुम्हाला बघतोय, संपूर्ण शेतकरी मित्रांना सांगा कारवडी काय रेंजनी खरेदी केल्या?
<clears throat> एक एक ना अं, नगाप्रमाणे चाळीस हजार रुपये नगाप्रमाणे.
चाळीस हजार रुपये प्रतिनागाने तुम्ही या तीन कालोडी खरेदी केल्या. बरं, झालेली किंमत आपण आहे तीच सांगितली का कुठल्या प्रकारे किंमत आपण जास्तच सांगितली?
नाही, हाय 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 तीच सांगितली.
बघू शकता मित्रांनो, ह्या अशा पद्धतीत आपले, तुमचं नाव काय म्हणले?
बंडू भाऊ दुगड.
आपले सहकारी सन्मान्य श्री बंडूभाऊ दुगड साहेब यांची आजची आज आपल्या फार्ममध्ये टॉपच्या तीन वाघिणीची खरेदी. कालोडी पण पहा मित्रांनो, एकदम संपूर्ण कालोडी एकच नंबर टॉप क्वालिटीच्या कोटा कंडिक्शन कालोडीची चमक, सगळ्या गोष्टीमध्ये सर्व गुण संपन्न असलेल्या टॉपच्या तीन वाघिणी आज आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून या चाळीस हजार रुपये प्रतिनागाप्रमाणे या टॉपच्या तीन वाघिणी एक लाख वीस हजार रुपयामध्ये या टॉपच्या तीन वस्तू खरेदी करून चालवल्या आहे. तर संपूर्ण कालोडी मित्रांनो बघू शकता, संपूर्ण तिन्हीची तिन्ही कालोडी दाताला दोन दोन अशा या टॉपच्या एक नंबर क्वालिटीच्या वस्तू आज आपल्या शेतकरी मित्रांनी आपल्याकडून खरेदी करून चालवल्या आहेत. बरं दुगड साहेब, इथं आल्याच्या नंतर किती कारवडी पाहायला भेटल्या तुम्हाला?
अं, कमीत कमी वीस वीस एक.
वीस एक कालवडी बघायला भेटल्या.
हो.
बरं दुगड साहेब, इथं आल्याच्या नंतर वीस कालवडी तुम्ही बघितल्या, वीस पैकी तुम्हाला ज्या पसंत पडल्या त्याच कालवडी देण्यात आल्या का कुठल्या कालवडींना जोर जबरदस्ती केली?
नाही, जी प- आम्हाला पसंत पडले तेच आम्ही बाहेर घेतले.
ज्या तीन वाघिणी तुम्हाला पसंत पडल्या त्याच कालवडी तुम्ही बाजूला काढून व्यवहार केला.
बाहेर घेतले हो.
बरं खरनार मामा, कालवडी कशा वाटल्या आपल्या शेतकरी मित्रांना सांग.
बोला. कारवडी चांगल्याच घेतल्या.
चांगल्या कारवडी खरेदी केल्या.
हो, चांगलाच माल होता म्हणून घेतला.
बरं, ह्या ज्या ह्या ज्या किमतीमध्ये आपण या तीन कारवडी आपल्या दुगड साहेबांना दिल्या, तुम्हाला व्यवहार कसा वाटला?
हा, यावरच चांगलाच वाटला.
एकदम हिशोबात बसल्या का काही कालवडी महाग बसल्या तुम्हाला असं काय वाटतंय?
हिशोबात हिशोबात हिशोबात. नाही नाही, माग नाही, माग असतात आम्हीच घेतल्या नसत्या ना.
घेतल्या नसते, राईट.
हा,
आणि आपल्या येणाऱ्या शेतकरी मित्रांना काय सांगू इच्छिता जर कोणाला कालवडी खरेदी करायच्या असल्या?
घ्यायच्या असल्या तर अनिल भोकडचा गॅरंटेड माल घ्या, खात्रीशीर.
अरे वा, एकदम खात्रीशीर गॅरंटी. अरे वा, बघू शकता मित्रांनो, असे एकदम सुंदर टॉपच्या तीन वाघिणी आज आपल्या खैरनार मामाच्या शब्दाला मान देऊन आपण चाळीस हजार रुपये प्रतिनागाने आपल्या शेतकरी मित्राला दिलेले आहे.
हो हो हो.
बरं जाधव साहेब, वस्तू कशा वाटल्या?
एक नंबर वस्तू आहे.
हा जर
ज्यांना कोणाला कारोडी खरेदी करायची असेल त्यांनी अनिल शेठ वैरागर, राहणार घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर यांच्या फार्मवर येऊन जशा मन मनसोक्त कारोडी खरेदी करा.
हो हा अरे वा, नक्की. अरे वा, उत्कृष्ट.
सर्व माल एकदम सर्वोत्कृष्ट आहे
इथं आल्याच्या नंतर किती कालवडी भेटल्या जाधव साहेब पाहायला?
आणि आम्हाला कुठल्याही प्रकारची बळजबरी केली गेली नाही. जो माल पसंत पडला तोच माल आम्ही आमच्या मनाने खरेदी केला.
ज हो अरे वा. बरं दुगड साहेब, शेतकरी मित्रांना काय सांगू इच्छिता कोणाला जर कालवडी खरेदी करायच्या असतील तर?
कारोडी जर कोणाला खरेदी करायचे असतील तर त्यांच्या मनाप्रमाणे कारोडी ज्या भेटतील ते फक्त अनिल शेट वैरागरकर यांच्याकडेच भेटतील आणि चांगल्या प्रतीच्याच भेटतील आणि तुम्हाला जे पाहिजे तोच माल भेटेल.
अरे वा, अरे वा, कुठल्या कारवडीला जोर जबरदस्ती नाही, हा तोच माल दिला जाईल.
कु- कुठल्या कारोडीला जोर नाही, काही नाही, काही नाही. आपल्याला पसंत पडेल तोच माल आपल्याला भेट दिलेला.
तसेच अण्णा कारवडी झालेल्यावर समाधानी आहेत ना?
समाधानी.
असं तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, या अशा पद्धतीमध्ये अशा पद्धतीमध्ये जवळपास वीस एक कालवडी आपल्या गोट्यामध्ये अवेलेबल होत्या. पण आपल्या दुगड साहेबांना ज्या टॉपच्या तीन वाघिणी गाभण कालवडीच्या टॉपच्या तीन कालवडी पसंत पडल्या त्याच आपण आपल्या शेतकरी मित्रांना दिलेल्या आहे. ओके.
तर जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, आज आपले नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यातील आपले देशमाने गावचे आपले प्रगतशील शेतकरी सन्मान्य श्री बंडूभाऊ दुगड साहेब यांची आज आपल्या फार्ममध्ये प्युअर एच एफ टॉपच्या तीन गाभण कालवडींची खरेदी.
बंडू
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, तीनही कालवडी चार चार महिन्याच्या तपासून, साडेतीन ते चार महिन्याच्या तपासून आज आपण आपल्या दुगड साहेबांना दिलेल्या आहे. बरं साहेब, चेक वगैरे केलं ना कालवडी?
चेक केलेले आहे.
चेक केल्या कालवडींना चेकअप करून घोडेगाव कृषी उत्पन्न बाजार समिती घोडेगाव तेथील डॉक्टर माऊली शिंदे साहेब यांच्या हस्ते या कालवडी तिन्ही पण कालवडी चेक करून त्यांना डोरे प्रोजन गर्भाशयाचे इंजेक्शन वगैरे आम्ही देऊन घेतलेले, बरोबर.
बरोबर.
तर अशा पद्धतीत मित्रांनो टॉपच्या तीन कालवडी आपण आपल्या शेतकरी मित्रांना दिलेल्या आहेत. बरं साहेब, पुन्हा एकदा आपल्या शेतकरी मित्रांना सांगा कालवडीचा व्यवहार काय रेंजने झाला
चाळीस हजार रुपये प्रति नगाप्रमाणे तीन कारोडींचा व्यवहार झाला.
झालेला. तर बघू शकता मित्रांनो, ह्याच कालवडी आपल्या दुगड साहेबांनी मार्केटमध्ये खरेदी केल्या असते, तर कुठल्याही मार्केटमध्ये खरेदी केल्या असत्या तर ह्याच कालवडी मित्रांनो पन्नास हजार ते पंचावन्न हजार रुपये प्रतिनागाने आपल्या शेतकरी मित्रांना ह्या गाभण कालवडींना रक्कम मोजावी लागली असती. पण शेतकरी मित्र इतक्या लांबून जवळपास दीडशे ते एकशे साठ किलोमीटर लांबून आपल्या विश्वासाने आज इतक्या रात्री जवळपास नऊचा टायमिंग झालेला आहे मित्रांनो, खास आमच्या शब्दावर आणि आमच्या विश्वासाने इतक्या लांबून आल्यामुळे या टॉपच्या कालवडी पन्नास हजार रुपये प्रतिनागाच्या कालवडी आम्ही फक्त आणि फक्त चाळीस हजार रुपये प्रतिनागाने आज आमचे मामा खैरनार मामा यांच्या शब्दाला मान देऊन या टॉपच्या कालवडी आम्ही चाळीस हजार रुपये प्रतिनागाने दिलेल्या आहेत. बरं मामा, झालेल्या व्यवहारात समाधान आहेत ना? अण्णा समाधान आहेत ना?
समाधानी, समाधानी, मस्त. हो.
समाधानी.
दुगड साहेब समाधान आहे?
समाधानी.
मारू कालवडींना तर
हो, बिनधास्त.
बिंदास.
तुम्ही मारा तुमच्या हाताने तिन्ही पण. एक म्हणा, एक दोन तीन, वर बोट करा इकडं
एक, दोन, तीन, तीन.
ओके, नाही काय. तर पाहू शकता मित्रांनो, ह्या अशा पद्धतीत एकच नंबर क्वालिटीची आहेत तीन वाघिणी आज आपल्या शेतकरी मित्रांना आम्ही दिलेल्या आहेत. तर अशा नाथखुळा वस्तू अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असा टॉपचाच वाघ लागतो. मारू कालवडील ताप.
बिनधास्त.
उई एक दोन तीन, तिन्ही कारवडी एकदम व्यवस्थित दाखवा आणि आपले दोघं साहेबाच्या कारवडी एकदम व्यवस्थित भरून द्या. त्यांचं म्हणणं होतं गोलाल टाकू नका कारवडीला, म्हणून गोलाल टाकला नाही. ओके.